आलेल्या सर्व भाविभक्तांचं पुन्हा एकदा या सर्व कमिटीतर्फे, देवस्थानतर्फे सहर्ष स्वागत.
आता महाशिवरात्रीनिमित्त आज सकाळी पहाटे चारपासून अभिषेक व आरती आरती झाल्यानंतर सर्व भाविकांकरता मंदिर खुलं केलेलं आहे. सकाळपासून सर्व भाविकांची रांगेमध्ये देवस्थानचं दर्शन घ्यावं अशा हिशोबाने व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व भाविकांना प्रसादाचं अन्नदानाचं वाटप व्हावं अशा हिशोबाने सुद्धा व्यवस्था समो संपूर्ण ट्रस्टने व ग्रामस्थांनी केलेली आहे.
वारुळवाडीचं महाशिवरात्रीचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे खिचडीच्या महाप्रसादाचं वाटप दरवर्षी विक्रमी वाटप केलं जातं.
हो हो हो
यावर्षी कशा पद्धतीने नियोजन?
यावर्षीसुद्धा भरपूर विक्रमी विक्रमी हिशोबाने केळी आणि खिचडीचं वाटप करणार आहोत आणि चालू आहे, त्यामध्ये कुठचाही खंड पडू देणार नाही.
महाशिवरात्रीचा महा महादेवाचा मोठा उत्सव या ठिकाणी आहे. ह्या गेले तर दोन दिवस उत्साह उत्सव सुरू आहे. या उत्सवामध्ये त्याचबरोबर भागेश्वरची यात्रा, बैलगाड्याची यात्रा जी आपल्या पुणे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये फार प्रसिद्ध आहे आणि या यात्रेमध्ये जवळजवळ साडेतीनशे तीनशे साडेतीनशे गाडे त्या यात्रेमध्ये पळत असतात. त्याकरता भव्य अशी बक्षिसं ग्रामस्थांनी विविध संस्थांनी या ठिकाणी दिलेली आहेत. आणि आज हे महाशिवरात्रीनिमित्त भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात, कारण मीना नदीच्या दक्षिण वाहिनी मीना नदी या ठिकाणी झालेली आहे आणि मीना नदी दक्षिण वाहिनी झाल्यामुळं दक्षिण वाहिनीच्या तीरावर हे महादेवाचं मंदिर आहे, त्यामुळे जागृत देवस्थान आहे अशी लोकांची श्रद्धा आहे. आणि हे श्रद्धा असल्यामुळं लोक या ठिकाणी दर्शनाला मोठ्या प्रमाणामध्ये पहाटे तीन वाजल्यापासून दर्शनाची सोय सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे भाविक या ठिकाणी महादेवाचा अभिषेक पण करतात.
तात्या, वर्षभर कशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचं इथं आयोजन.
आता या ठिकाणी वरच्यावर म्हणजे आता विविध याच्यामध्ये दर सोमवारी या ठिकाणी आरती होते असते. त्या आरतीबरोबर ती महाप्रसादाची पण सोय केली जाते भाविकांना. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये सोमवार आणि सप्ताह केला जातो. त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या निमित्ताने सुद्धा या ठिकाणी सप्ताह केला जातो. आणि विविध प्रकारचे उपक्रम हे जसे जसे सण उत्सव असतात त्या सण उत्सवाप्रमाणे या ठिकाणी या विश्वस्त मंडळ सातत्याने साजरं करत असतं आणि साजरं करून लोकांचा सहभाग यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होत असतो आणि त्या पद्धतीने भाविक या ठिकाणी भाग घेत असतात. आज हा जो काही उत्साह लोकांचा आपल्याला दिसतो, साधारणपणे वीस बावीस हजाराच्या पुढं भाविक दर्शन घेऊन गेलेत. अजून तीस चाळीस हजार भाविक या ठिकाणी दर्शनाला येतील. भाविकांना खिचडी, नंतर उपवासाचे पदार्थ, फळं, केळी वगैरे या ठिकाणी दिली, प्रसाद म्हणून दिली जातात आणि भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी सहभाग घेतात. आणि या जागृत देवस्थान असल्यामुळं नारायणगावचं हे ग्रामदैवत आहे. नारायणगाव वारुळवाडी परिसराचं ग्रामदैवत म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात परिसरातील भाविक दर महाशिवरात्रीच्या दर्शनाला येत असतात आणि हा उत्साह सतत अविरतपणे चालू आहे.
यावर्षी महाराष्ट्र महाशिवरात्री नियोजन म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे गेले बारा वर्ष बैलगाडा शर्यती बंद होत्या.
विलासजी दळवी साहेब यांनी या ठिकाणी एकशे एक रुपये दिले.
बारा वर्षानंतर यावर्षी बैलगाडा शर्यती भरलेल्या आहेत.
त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद गाडी मालकांचा आहे.
रामभाऊ डोंगरे यांच्याकडे एकशे एक रुपये आले, त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
जवळजवळ तीनशे गाड्या, ती साडेतीनशे गाड्या आलेल्या आहेत. काल जवळजवळ दीडशे गाड्यांच्या शर्यती झाल्या. आज दीडशे पाऊण दोनशे गाड्यांच्या शर्यती आहेत. बक्षिसं भरपूर आहेत. फायनलला बक्षीस आहे. पहिला इनाम जवळजवळ एक्क्याऐंशी हजार रुपयाचा आहे, दुसरा इनाम एकाहत्तर हजार रुपयाचा आहे, तिसरा इनाम एक एकसष्ट हजार रुपयाचा आहे. भरपूर बक्षिसं आहेत. टी व्ही आहे, मोटरसायकल आहे, मला वाटतं अजून कुट्टी मशीन वगैरे आणि कॅश स्वरूपात भरपूर बक्षीस आहेत.
मामा, हा महाशिवरात्रीचा जो उत्सव आहे हा खास खिचडीच्या वाटपासाठी प्रसिद्ध आहे. दूरदूरवरनं भाविक या ठिकाणी येत असतात. कशा पद्धतीने या संपूर्ण प्रसादाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं?
खिचडी आम्ही स्वेच्छा स्वेच्छा स्वेच्छेने देतील तेवढे लोक पैसे घेतो. कमीत कमी एक हजार रुपये घेतो. एक हजार रुपयाचं अनुदान लोक म्हणतात करा, तर आज आमचं नियोजन जवळजवळ चार ते पाच टन खिचडीचं नियोजन आहे. असे पैसे जमा करून आम्ही त्याचं नियोजन करतो खिचडीचं.
अजून कोणकोणत्या कार्य
दुसरं अन्नदान लाडू वाटप पण असतं, राजगिरा लाडू वाटप असतं, केळी वाटप असतं.
अजून कोणकोणत्या कार्यक्रमाचं नियोजन या महाशिवरात्रीनिमित्त करण्यात आलेलं आहे?
नियोजन म्हणजे आता आज आज काय आज सगळी बा धार्मिक कार्यक्रम आज झाले शिवरात्रीच्या निमित्तानं. काल बैलगाड्या शर्यत झाल्या, आज सकाळी चार वाजता अभिषेक झाला. त्याच्यानंतर बाकी लोकांचे प्रायव्हेट प परस प्रायव्हेट लोकांचे अभिषेक चालू होते. नऊ वाजता पालखीची मिरवणूक निघाली. अजून पालखीची मिरवणूक चालू आहे, तासाभरात पालखीची मिरवणूक इथे येईल आता. त्याच्यानंतर पूजा अर्चा होऊन आरती होऊन आणि बैलगाड्या शर्यती आज पण आहेत, काल पण होत्या.
कार्यक्रम वगैरे चालूच असतात.
सुरजजी कडाळे यांच्याकडे एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे.
रक्तदान शिबिर वगैरे दर सोमवारी आरती असते.
यात्रा कमिटीतर्फे त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आरतीला आरतीवाला सत्कार केला जातो.
बाबाजी यांच्याकडे एकशे एक रुपये आले, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
अद्वैत चव्हाण यांच्याकडे एकशे एक रुपये आले,
तर आज सकाळपासून
साधारणपणे किती भाविक दरवर्षी या ठिकाणी या खिचडीच्या प्रसादाचा लाभ घेत आहेत?
त्यांचंही देवस्थानतर्फे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
किती घेतात? शिवरात्रीचे आता सकाळपासून आज तर जवळजवळ वीस पंचवीस हजार लोक येऊन गेलेले पहाटपासून. साठ.
बा देवादिदेव महादेव यांचा जो जयंती उत्सव आहे, शिवरात्री म्हणून आपण साजरा करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये या महादेवाचं असं गणित म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर श्रद्धास्थान आहे आणि महादेवाची कृपादृष्टी जर या हिंदू धर्मावर अखंडपणे राहील तर या हिंदू धर्माचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.
व्यवस्था यावर्षी एकदम उत्तम आहे. घाटामध्ये चांगली तयारी आलेली आहे. सुसज्ज घाट तयार केलेला आहे. दोन दिवस बैलगाड्याची शर्यत शर्यती भरवण्यात आलेली आहे. एकूण उत्सव आनंद साजरा होत आहे.
कशी काय व्यवस्था आहे?
नियोजन छान आणि एवढी गर्दी असून सुद्धा खूप शांत वातावरणात देवाचं दर्शन होत आहे, त्यामुळे आम्हाला लई आनंद वाटतो.
हा, द्या. पहिल्या पैठणीचा नंबर ऐका, पहिल्या पैठणीचा नंबर ऐका. थोडं माईकचा आवाज वाढवा आतमध्ये. हा. पहिल्या पैठणीचा नंबर आहे नव्वद.
नव्वद नंबर.
नव्वद नंबर.
कोणाचा आहे?
नव्वद नंबर कोणाचा आहे?
बघा बघा, चेक करा.
पहिला नंबर नव्वद पैठणीचा. नाही आहे का?
हो वहिनी, चेक करा ना.
नाही आहे का? आहे का? हे कुणाच होतं बारा नंबर? हा, द्या. पहिला नंबर नव्वद नाही आहे का?
कॅन्सल का?
आहे का कुणाचं नव्वद? हा, नऊ शून्य दोन नऊ शून्य तीन. धन्यवाद. आता नका येऊ. या पुढचा. तीन त्रेसष्ट सहा तीन त्रेसष्ट. या इकडे पुढे. नाना द्या एक पैठणी त्यांना.
त्रेसष्ट.
या इकडे वहिनी, या लवकर पुढे.
कोण आहे? लागला का?
त्रेसष्ट.
नाव विचारा.
काय नाव आहे तुमचं? स्मिता वारुळे.
पूर्ण.
स्मिता स्मिता संजय वारुळे.
ओके.
पहिली पैठणी मिळते इकडे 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 या बाजूला इकडे.
पहिल्या भाग्यवान विजेत्यासाठी जोरदार टाळ्या आणि भागेश्वर देवस्थानाच्या वतीनं धन्यवाद देणाऱ्यांचा. त्रेसष्ट नंबर इकडे या कुपन. धन्यवाद. त्यानंतर पुढचं कुपन कुपन आहे चौऱ्याऐंशी आठ चार आठ चार चौऱ्याऐंशी. तुमच्याकडे या इकडे.
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी इकडे.
वा वा वा, पडवळ वहिनी,
पटवायला या इकडे. दोन आहेत का त्याच्यात?
पडवळ.
हा या इकडे.
मामी पावला, भागेश्वर पावला.
लकी ड्रॉ क्रमांक चौऱ्याऐंशी पटवर्धन यांना मिळते दुसऱ्या क्रमांकाची असणारी मानाची पैठणी.
वा वा, कलर कलर बघा आवडता नाही तर बदलून
अभिनंदन.
हो, साडी बाहेर काढा वहिनी, साडी बाहेर काढा.
घ्या.
अशी एक नंबर. नाही सरळ जरा पिशवी या थोडी. हा अशी अशी दिसू दे पिशवीचं नाव.
पदर काढा ना पदर.
नाही बस.
अभिनंदन जोर.
ए अरे काय गडबड आहे, आवरा.
अभय नाव नाव.
ए सासू सुनाव लईच प्रसन्न दिसतोय देव.
सासू सासूबाई आणि नंतर सुनबाई.
अरे वा,
सासू सुनाव लय
आज सासू सुनांची यात्रा यात्रा संपन्न झाली.
ते पण एका मागे एक. आज यात्रा झाली ना, आज पार्टी पण आहे संध्याकाळी.
हा पडवळ बहिणींना अभिनंदन.
सगळ्यांना पडवळांच्या घरी पार्टी आज.
यानंतर पुढचं कुपन तिसऱ्या क्रमांकासाठी नंबर आहे. कुपन सगळ्यात शेवटचं आपण वाटलं होतं पंच्याण्णव. ज्या कोणत्या महिन्याला शेवटचं कुपन भेटलं तिला पंच्याण्णव क्रमांक नऊ पाच पंच्याण्णव दोन पंच्याण्णव तीन संपले. घ्या दुसरं घ्या. आहे का? नाही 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 घ्या दुसरं घ्या. नाही घ्या दुसरं घ्या. हा हलवच नाही घ्या. हा आम्हाला तुमच्या कोणता नंबर माहिती आहे का? नाही, त्याच्यात नाव पण नाही, फक्त नंबर आहे. अजिबात पार्सलिटी होणार नाही. घ्या. आम्हाला तुमच्या कोणता नंबर माहिती आहे का?
देवाची भक्ती जास्त करा.
नंबर आहे शहाऐंशी. हात जोडून आज तरी बसा, मिळेल तरी.
अरे यार ते नीट हलवा रे.
त्यांनी आता बरं असं लकी राहतो, लकी राहतो आता यावेळेस.
पडवळांच्या घरात तिसरं का?
हा तिसऱ्या पदव्यांच्या घरात असं काय हरकत नाही, लकी ड्रॉ येतो.
पडवळ. अरे पडवळांनी काय तुमच्याकडे वशिला लावला होता काय वाटा?
हे देवाची भक्ती करतात ते.
गौरे, गौरी तर लयच खुश आज.
गौरी
अभिनंदन. लकी तारा घ्या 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 घ्या, उशीर झालाय, घ्या घ्या लवकर घ्या. नंबर आहे पंधरा.
आता
पंधरा. तू घागर घेतली होती का? हा या इकडे. सविता बाबळे त्यांना पाचव्या क्रमांकाची पैठणी. आता पाच सोन्याच्या नथा. या इकडे पुढे. श्री बसा तिकडे आता. याच्याकडे एक कुपन काढा,
एवढा तर घेऊ दे.
यांना पण पैठणी लागली नाही त्यांना, सोन्याच्या नथा लागल्या.
याच्याकडे एक कुपन काढा, डोळे बंद करून काढा वरळबाई. हा, सोन्याची नथ पहिली, नंबर आहे सदतीस. सदतीस. या नानी या, अभिनंदन या, तुमच्या हस्ते त्यांना द्या.
चला मी
हात लावा मीरा नानी. सदतीस क्रमांक, पहिली सोन्याची नथ, अभिनंदन.
इकडे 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 थोडं.
हा, दुसरी सोन्याची नथ आहे एकतीस. या मामींना मिळालं ते माम तुमच्याकडे होतं मामी ते कुपन. बरं असं या बस.
नाव सांगा, नाव.
नाव सांगा त्यांना.
हो मी वहिनी असं थोडं.
निशा पाटील. अभिनंदन. सोन्याची नथ मिळते.
हा इकडं.
पुढे पुढे पहा बरं का अलकाबाई. नंबर आहे चौसष्ट.
हे
चौसष्ट तुम्ही का नाही पण तू बस, आम्ही जागा आणून देतो. बस बस बस. या इकडे पुढे द्या इकडे. चौसष्ट. अभिनंदन.
नाव.
तिकडे पाहायचं त्या बाजूला.
ए नाव सांग, नाव विचार, नाव विचार,
हा, नाव सांगा पूर्ण सांगा ना.
पूर्ण सांगा ना.
पूनम शरद गुंजाळ.
हा
पूनम शरद गुंजाळ यांना सोन्याची नथ.
शरद कुठे गेला गाडी घेऊन? घरी. आज मग काय चांदीच्या तुमचं.
इकडं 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 इकडं.
तीन नंबर आहे चौपन्न. पाच चार सोन्याची नथ. चौपन्न चौपन्न
चोपन्न.
रागिनी,
चौपन्न दोन चौपन्न तीन. धन्यवाद. आता नका, दुसरी चिठ्ठी घ्या. तिकडे बघू नका त्या इकडे. हा, एकच द्या, एकच द्या. आहे परत पडवळ लागला लागतो काय नका. अठ्ठ्याऐंशी नंबर आहे. अठ्ठ्याऐंशी कोणाचा आहे?
आता नाही का तुमच्या कोणी
या इकडे पुढे या. अठ्ठ्याऐंशी क्रमांक या
आहे का? आहे आहे
रसिता, रसिता.
या.
आहे आहे आहे.
अरे वा, हो मुलीला मुली त्यांच्या मुली अलकाबाईंच्या मुलीलाच लागणार का? या इकडे पुढे या.
मग घरातल्या घरात एखादा तर पाहिजे ना.
सोन्याची नथ या ठिकाणी लकी ड्रॉ. नाव आहे
हा बघा इकडं समोर
सीता हुले. अभिनंदन. आणि पाच आणि पाच पंचावन्न. पंचावन्न या इकडे. अरे तुम्ही थोडं इकडे थांबा, म्हणून थोडं मागे. सगळ्यांना माहिती आहे तरी पण नाव सांगतो सगळ्यांना.
सुप्रसिद्ध गाडा मालक.
सुप्रसिद्ध गाडा मालक आहे तिकडे, यांचे मिस्टर घाटात आहे तिकडे, आणि ते इकडे त्यांनी तिकडे गाडी फिरव गाडी फिरवली, इकडे यांनी फिरवली.
हा दोन्ही दोन्ही आघाडीवर.
या इकडे थांबा, या इकडे थांबा आणि या.
हो वहिनी असं
अभिनंदन. आणि आता.
इकडे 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 इकडे.